Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील साठेनगर भागातील नॅशनल उर्दू स्कूल परिसरात पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून झालेल्या फ्री स्टाईल हाणामारीत एका 36 वर्षीय तरुणाच्या पाठीवर चाकू भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना मंगळवार दिनांक 14 मे रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. या प्रकरणी मयताचे वडील तय्यब कुरेशी यांच्या फिर्यादीवरून दोन आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी रात्री उशिरा दोन्ही आरोपींना अटक केली आहे. शहरातील साठेनगर येथील 36 वर्षीय सगननूर उर्फ छगन कुरेशी, त्याचा चुलत भाऊ अलीम कुरेशी आणि अमजद कुरेशी तिघेजण साठेनगर भागातील नॅशनल उर्दू शाळेच्या परिसरात गेले होते. तिघांमध्ये पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून शाब्दिक चकमक झाली. शाब्दिक वाद वाढत गेल्याने तिघांमध्ये हाणामारी सुरू झाली. यातील आरोपी अमजद कुरेशी यांनी सगननूर उर्फ छगन कुरेशी यांचे हात धरले आणि अलीम कुरेशी यांनी धारदार चाकूने त्याच्या पाठीवर जोरदार प्रहार केले. यात सगननूर उर्फ छगन कुरेशी गंभीर जखमी होऊन काही वेळ घटनास्थळावर रक्ताबांबळ अवस्थेत पडून असल्यामुळे त्याचा प्रचंड रक्तस्राव झाला. यानंतर जखमी सगननूर यास शहरातील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. काही क्षणातच रुग्णालयाच्या परिसरात मोठा जमाव जमा झाला. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ नये म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी वाढीव पोलीस कुमकाला पाचारण करण्यात आले. मात्र जखमी युवकाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यावर प्राथमिक उपचार करून परभणीला हलवण्यात आले, परंतु रस्त्यातच त्याची प्राणज्योत मालवली. या प्रकरणी मयताचे वडील तय्यब कुरेशी यांच्या फिर्यादीवरून दोन आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी रात्री उशिरा दोन्ही आरोपींना अटक केली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच गोपनीय शाखेचे पोलीस हवालदार जिया खान यांच्यासह अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील ओव्हाड, स्थागुशा पोलीस निरीक्षक अकोश घोरबांड, पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे आदींनी भेट देऊन या घटनेचा अधिक तपास सुरू केला आहे. MCN news मराठीकरिता माबूद खान, परभणी.